नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 6 ऑगस्ट भागामध्ये निकी म्हणते, "My pasta is ready, चला आता जजकडे घेऊन जाऊया." तेवढ्यात साहिल आवाज देतो, "बढिया खुशबू, पास्ता खायला मिळेल ना?" निकी म्हणते, "2 मिनटं अंकल, आलेच मी." ओ गॉड, मी एवढी नर्वस तर ऑफिसच्या मीटिंगमध्ये सुद्धा नसते. मेघना म्हणते, "अगं टेन्शन नको घेऊ, ऑल the best." निकी म्हणते, "Thank you." निशी म्हणते, "निकिता ऐक ना, मी आईला फोन करून लगेच आले, वाटलं तर मी नंतर." निकी म्हणते, "तू जाऊ नको, पाहिजे तर आईला नंतर फोन कर, प्लीज मला हेल्प कर, मी दोन दोन ट्रे कशी घेऊन जाणार?" ट्रे देत म्हणते, "चल चल चल चल, फॉलो मी." दोघी निघून जातात. मेघना स्माईल करते. इकडे ओवी विचार करते, श्रीनिवास काही का सांगत नाही, पण तो नक्कीच कशात तरी अडकला. तेवढ्यात उमा येते आणि म्हणते, "ओवी काळजी करू नको, अगं शिनूला बरं लागेल, मी आजपासून देवीच्या कहाणी वाचणार आहे." ती म्हणते, "मावशी, मॉम सांगायची मला कहाण्या, पण आजपासून मी पण श्रीनिवाससाठी उपास करते." पुनीत आवाज देतो, "खूप भूक लागली." तेवढेच निकी जाते आणि म्हणते, "पास्ता रेडी, तुम्ही हे प्लीज खा आणि मला खरं खरं सांगा, उगाचच मला वाईट वाटेल म्हणून खोटं नका बोलू, हा पास्ता मी एकटीने बनवला." पुनीत म्हणतो, "निकी don't वरी, तू बनवला ना चांगलाच झाला असणार." पण नीरजला मात्र खूप राग येत असतो. मेघना म्हणते, "बरं तुम्ही टेस्ट करा आणि तिला सांगा." साहिल म्हणतो, "मेघना मैं भी पास्ता खाऊंगा." मेघना म्हणते, "खा तू, पण फक्त आजचा, कारण टेस्ट करायचा आणि निकीला सांगायचं." आता सगळेच खातात. सलोनी म्हणते, "वाव निकिता, हा पास्ता खूप छान झाला." पुनीत म्हणतो, "निकी खूप छान झाला आहे, 100 आउट ऑफ 100." निकी आता निशीकडं बघते आणि मुरका मारते. हे नीरज बघतो. मेघना म्हणते, "निकी मला वाटलं नव्हतं तुला जमेल, पण वा, तू तर ह्यामध्ये पण माहीर निघालीस." निशी म्हणते, "हे झालं तुमचं ओपिनियन, पण मला नीरजचं ओपिनियन घ्यायचं." आता डिश घेते आणि नीरजसमोर पकडते. डिश घेऊन म्हणते, "सो मिस्टर नीरज सचदेव, टेस्ट कर आणि मला सांग मला जमलं की नाही. काय ना तुम्हाला टेस्टबद्दल जरा जास्तच कळतं म्हणून विचारलं." नीरज म्हणतो, "निकी तुला वाईट वाटेल, पण हा पास्ता तू उगीचच केला आणि खाण्याचं म्हणशील तर I am sorry, मला खायचं नाही आहे." आता मात्र निकीचे चांगलेच 12 वाजतात. ती शॉकून बघत असते आणि म्हणते, "अरे पण का, खाल्ल्याशिवाय तू कसं जज करणार?" नीरज बोलतो, "मी कालच पास्ता खाल्ला होता, मला परत खायचा नाही, मला ना घरी केलेलं साधं जेवण जास्त आवडतं, सो मी निशीने केलेले जेवणार आहे." निकीला खूप राग येतो. ती ती "नीरज This is not fair. मी एवढी मेहनत करून पास्ता बनवला, तुला त्याचं काही कौतुक नाही. तुला नसेल खायचं तर नको खाऊ, पण फ्रेंड म्हणून कौतुक तरी कर. तो म्हणतो, निशी तुझा फ्रेंड आहे ना म्हणून तुला सांगतो, पास्ता करायची काहीच गरज नव्हती. तू एक छान बिझनेस वुमन आहे. अगं आम्हाला तुझ्या स्किलवर अजिबात डाऊट नाही आहे, पण एक कम्पॅरिझन कशाला? तू प्रेझेंटेशन छान करतेस, तसंच निशी जेवण छान करते, ती बेस्ट कुक आहे. तुला क्लायंटशी कसं डील करायचं हे माहिती आहे. तसं निशीला घरात माणसांना काय आवडतं, कधी काय पाहिजे हे चांगलं माहिती आहे. तू बिझनेस स्किल क्लायंटला चांगली जपते, तसंच निशी घरातली नाती जपते. तू जे करतेस ना त्याला बिझनेस मॅनेजमेंट म्हणतात आणि निशी जे करते ना त्याला होम मॅनेजमेंट म्हणतात. एका मॅनेजरला जेवढे स्किल लागतात ना तेवढे स्किल एका हाऊसवाईफला लागतात, पण एक हाऊसवाईफ कधी कोणाला सिद्ध करायला जात नाही तुझ्यासारखी. आता तो निशीचं भरभरून कौतुक करतो आणि सांगतो, हाऊसवाईफमध्ये एवढं स्किल असताना आपण त्यांचं कधी कौतुक करत नाही. त्यांना पगार नसतात, त्यांना प्रमोशन नसतात, तिला साधी एक सुट्टी नसते की इन्क्रिमेंटची अपेक्षा नसते आणि तिच्या आयुष्यात रिटायरमेंट हा प्रकारच नसतो. आता तो एवढं भरभरून बोलतो की साहिल त्याचं कौतुक करतो. हे ऐकून निकीला खूप आनंद होतो, तिचे डोळे भरून येतात. तेवढ्यात निकी जाते आणि म्हणते, निशी सॉरी, मला तुझा इन्सल्ट नव्हता करायचा. त्याने तुझं कौतुक केलं पण तुला मेडच ठरवलं. निशी म्हणते, निकी माझं कौतुक करो या न करो मला काही फरक पडत नाही, कारण माझ्या घरामध्ये मला काम करायला खूप आवडतं. आता मात्र निशीची बोलती बंद होते. ओवी शिनूचं खूप करत असते. ती जायला लागते, तो हात पकडतो आणि म्हणतो, ओवी मी तुझ्या प्रेमाचा अपमान केला तरी तू माझी एवढी काळजी घेतेस का करतेस? ओवी म्हणते, श्रीनिवास माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मला कळलंय तू चारुशी का लग्न करतोय, कारण तू तापेमध्ये सगळं बोलून बसलास. तुझ्या मनात जे काय आहे तू झोपेत सगळं बोललास. प्लीज मला सांग. निकी जायला लागते. मेघना बाहेर येते आणि म्हणते, निकी त्याला एवढी बोलायची काही गरज नव्हती. बघितलं ना नीरज किती बदलला. आता ते निकीला बरंच काही भरवते आणि म्हणते, वेळीच त्याचं मत बदललं नाही ना आपल्या सगळ्यांनाच त्रास होऊ शकतो. आता श्रीनिवास ओवीला सांगतो, मला हेच कळत नाही माझ्यातून एवढी मोठी चूक कशी घडली. आता मुंबईला काय काय झालं हे तो ओवीला सांगतो आणि म्हणतो, त्या दिवशी अचानक माझ्या मोबाईलवर फोटो आले आणि मी हादरलो. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पण ओवी तुझी शपथ घेऊन सांगतो, हे सगळं मला पहिल्या दिवसापासून तुला सांगायचे. मी तसा प्रयत्न पण केला पण ओवी माझी हिंमत नाही झाली. ती म्हणते, श्रीनिवास तू जे काय सांगतो ना त्यावर माझा अजिबात विश्वास बसत नाही. श्रीनिवास मी तुला तुझ्यापेक्षा जास्त ओळखते. तू ना असं स्वप्नात पण नाही करू शकत. नक्की काहीतरी गडबड आहे. तो म्हणतो ओवी, पण हेच घडलं. ते कसं घडलं हे मला माहीत नाही. मला तर काही आठवतसुद्धा नाही आहे. आणि एवढं सगळं होऊनसुद्धा ती बिचारी चारू मला म्हणत होती, आपण सगळं विसरून जाऊ. तुझं ओवीवर प्रेम आहे, तू तिच्याशी लग्न कर. ती स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करणार होती. आता तो सगळं सांगतो. ती ट्रस्ट मी, यामधून मी तुला नक्की बाहेर काढणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.